मुंगळा प्रकरणातील ॲट्रॉसिटीचे चार आरोपी अटक, G news चॅनलचा इफेक्ट. मालेगाव तालुक्यातील मुंगळा येथे 19 डिसेंबर रोजी जातीयवाद्यांनी रात्री हल्ला चढून आरोपीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक केली होती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडून बौद्ध समाज बांधवांना जातीयवाचक शिवीगाळ केली होती असल्याने तेथील बौद्ध समाज बांधवांनी पोलीस स्टेशन मालेगाव येथे याबाबत रीतसर तक्रार नोंदवली असल्याने त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्यात आला होता. ह्या गुन्ह्याचा तपास म्हणून SDPO यांच्याकडे असतो. तसेच ह्या प्रकरणाची दखल म्हणून भीम टायगर सेनेचे उमेश हिवराळे गावात जाऊन चौकशी करून परत पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन मोर्चाचा इशारा दिला असल्याने व सातत्याने G news चॅनलने ह्याबाबत बातम्या प्रसिद्ध केल्याने जिल्हा SDPO Navdeep Agarwal साहेब यांनी ह्या प्रकरणाची दखल घेऊन अवघ्या 4 तासात आरोपी पिंटू राऊत व इतर तीन असे चार आरोपी मालेगाव पोलिसांनी अटक करून SDPO कार्यालय येथे हजर केले असल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.
आरोपींवर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले, परंतु तेवढ्यानं झालं नाही. ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा अमानवीय अत्याचार आहे, त्याच्यामुळे हा गुन्हा हा सर्वसाधारण गुन्ह्यामध्ये मोडला जात नाही. कोणताही गुन्हा हा स्थानिक पातळीवर नोंद केल्या जाते, परंतु ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा मालेगावच्या पोलीस स्टेशन पासून तर देशातल्या 60 ठिकाणी याची नोंद होते. आमचं असं म्हणणं आहे की 4 दिवसापासून ही घटना घडल्याच्या नंतर जर इथला ठाणेदार या आरोपींना अटक करत नसेल तर हा ठाणेदार किंवा इथलं पोलीस प्रशासन सुद्धा आरोपीच्या बाजूने उभे आहे का, हा प्रश्न इथला पोलीस प्रशासनाला आम्ही करतो. आज या गावामध्ये, मुंगळा गावामध्ये आम्ही आलो, समाजावर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भानं सर्व काही चर्चा झाली. ही घटना या ठिकाणी पहिल्यांदा घडली असं नाही, ही तिसरी घटना आहे या गावामध्ये बौद्ध समाजावर जातीवादी लोकांनी अत्याचार करतात. मग आमचा प्रश्न आहे की जर पोलीस प्रशासन असताना सुद्धा जर या गावावर तीन तीन वेळा बौद्ध समाजावर अत्याचार होत असतील तर पोलीस प्रशासन झोपलेलं आहे का या ठिकाणचं? हा सुद्धा या घटनेच्या संदर्भानं पोलीस प्रशासनाला आम्ही आवाहन करतो आणि हे सुद्धा आवाहन करतो की पोलिसांनी तात्काळ जर या आरोपींना अटक केली नाही.